नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसात काय होतं, पालेभाज्या महाग होतात, तर आपण साठवणीतल्या भाज्या तयार करू शकतो. तर त्यासाठी इथे मी साठवणीतील हरभऱ्याच्या पानाची भाजी घेतलेली आहे. ही वाळलेली हरभऱ्याची पानं आहेत. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, ही भाजी बनवताना ही पानं आहेत हरभऱ्याची वाळलेली, ती आपण चुरून घ्यायची आहेत बारीक हाताने. हरभऱ्याची भाजी खायला खूप पौष्टिक असते आणि tasty पण लागते. तर नक्की आपण असं उन्हाळ्यात भाज्या बनवू शकतो, कारण तर पालेभाज्या महाग होतात, तर आपण असं साठवणीतली भाजी बनवू शकतो. तर इथे पाहू शकता मी वाळलेली पानं आहेत हरभऱ्याच्या भाजीची, ते चांगली चुरून घेतलेली आहेत, अशा पद्धतीने बारीक करून घेतलेली आहेत. तर याच्यामध्ये आता मी 1 चमचा बेसन पीठ टाकत आहे. बेसन पीठ टाकलं म्हणजे भाजी अशी दाटसर होते. तर इथे मी गरगटी भाजी बनवणार आहे. तर हे बेसन पीठ आपल्याला याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी बेसन पीठ याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये अगदी थोडीशी मी मोहरी टाकत आहे. इथे पाहू शकता मोहरी चांगली फुललेली आहे. याच्यामध्ये मी इथं पाव चमचा जिरं टाकत आहे. जिरंही चांगलं फुललेलं आहे. यानंतर इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या, तेव्हा अशा बारीक केलेल्या आहेत, त्याही याच्यामध्ये टाकत आहे. लसूण आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त पण लाल नाही करायचा, अगदी थोडासा लालसर करून घ्यायचा आहे. यानंतर इथे मी 4 मिरच्या बारीक करून घेतल्या होत्या, त्याही याच्यामध्ये टाकते. मिरची ही आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला इथं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. 2 चमचे कूट आहे आणि कूट एकदम बारीक नाहीये, थोडासा खडबडीत असा आहे दळलेला. याचबरोबर इथं मी मुगाची डाळ आहे ती 10 ते 15 मिनिट पाण्यात भिजत ठेवलेली, ती याच्यामध्ये ॲड करते.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दुसरी डाळ घेतली तरी चालेल। सर्व साहित्य परतलं की याच्यामध्ये मी बरोबर 1 ग्लास पाणी टाकत आहे। पाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। जर तुम्हाला जास्त पातळ भाजी हवी असेल तर जास्त पाणी ॲड केलं तरी चालू शकतं। आणि याच्यामध्ये मिरच्याही तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करू शकता। आता आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि याला एक उकळी येऊन द्यायची आहे। इथे बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे। तर आपल्याला हे जे भाजी आणि बेसन पीठ मिक्स केलेलं ते आपण टाकायचं आहे आणि हलवत राहायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण जे बेसन टाकलेलं आहे त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्याच्यामुळं हलवत हलवत टाकायचं आहे। आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठही आपल्याला याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। 5 मिनिट ही भाजी आपण झाकून ठेवूया किंवा मग शिजेपर्यंत झाकायची आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे। 5 मिनिट झाले आहेत, झाकण काढूया। तर इथे पाहू शकता आपली हरभऱ्याची भाजी छान तयार झालेली आहे। मध्ये फक्त मी एकदा हलवलेलं, जास्त खाली लागू नये म्हणून। तर आता गॅस बंद करायचा आहे आणि ही आपण सर्व करण्यासाठी घेऊया। तर इथे मी हरभऱ्याची भाजी सर्व करते। इथे पाहू शकता अगदी छान तयार झालेली आहे हरभऱ्याची भाजी। ही भाजी कशाबरोबर खायची तर ज्वारीची किंवा बाजरीची गरम गरम भाकरी बरोबर खायला खूप छान लागते। तर इथे मी ज्वारीची भाकरी घेतलेली आहे। गरम गरम ज्वारीची भाकरी बरोबर खायला ही भाजी खूप छान लागते आणि ही भाजी आपण कोणत्याही सीझनला खाऊ शकतो।
आणि आता उन्हाळा आहे तर तोंडी लावण्यासाठी मी इथे कैरी घेतलेली आहे, त्याला थोडंसं हळद, मीठ आणि लाल मिरची लावलेली आहे। ते पाहू शकता, अगदी छान आपली थाळी तयार झालेली आहे। तुम्हाला ही हरभऱ्याची भाजीची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद। पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत नमस्कार।